नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. नाफेडद्वारे खरेदी होत असलेल्या सोयाबीनच्या खरेदीमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे नेते Raju_Shetty यांनी केलाय. नाफेडच्या माध्यमातून खरेदी होत असलेल्या सोयाबीनच्या खरेदीबाबत Raju_Shetty यांनी भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप केलाय. सोयाबीनची खरेदी होत असताना व्यापाऱ्यांकडून सोयाबीनची खरेदी केली जात असते असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर शेतकऱ्यांकडून होणाऱ्या सोयाबीनची खरेदी उशिराने होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. सरकारने असला उद्योग करण्यापेक्षा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले असते तरी चालले असते, असं देखील Raju_Shetty यांनी म्हटलंय. तर Dhananjay_Munde हे कृषी मंत्री असताना खरेदी करण्यात आलेल्या कृषी अवजारांच्या खरेदीत झालेल्या भ्रष्टाचाराबाबत बोलताना हे हिमनगाचे टोक आहे, अजून बरचसं बाहेर येणं बाकी आहे. कृषी सेवा केंद्रांकडून कशा प्रकारे हप्ते घेतले जातात, कृषी विकास अधिकारी काय काय धंदे करतात हे बाहेर यायचं आहे. दुकानदारांना आणि अधिकाऱ्यांना याबाबत प्रश्न विचारला तर ते म्हणतात आम्हाला वर पैसे पाठवावे लागतात. वर म्हणजे कोणते ठिकाण याचा शोध घेणे गरजेचं असल्याचं Raju_Shetty यांनी म्हटलंय.
कृषी मंत्री ज्यावेळेस Dhananjay_Munde होते त्यावेळेस त्यांनी काही शेतकऱ्यांसाठी कृषी निविष्ठा खरेदी केल्या होत्या आणि त्या असं म्हणाले होते की बाजार मूल्यापेक्षा या आम्ही कमी किमतीत खरेदी केली. आता मात्र त्या निविष्ठा मग ते पंप असेल इतर काय असेल ते बाजार किमतीपेक्षा अधिक दराने खरेदी केल्यावर समोर आल्या.
हे हिमनगाचं एक टोक आहे, अजून बरचसं बाहेर येणार आहे. कृषी सेवा केंद्राकडून कशा प्रकारचे हप्ते घेतले जातात, कृषी विकास अधिकारी काय काय धंदे करतात, हे सगळं अजून बाहेर यायचं आहे. आणि या सगळ्यांना जर प्रश्न विचारला तर एकच उत्तर येतंय, ते म्हणजे वर आम्हाला पैसे पाठवावे लागतात. हे वर म्हणजे ठिकाण कुठलं आहे त्याचा शोध घेणं गरजेचं आहे.
नाफेडकडून सोयाबीनची खरेदी बंद करण्यात आली. नोंद केलेल्यापैकी जवळपास एकवीस हजार पाचशे पेक्षा अधिक शेतकरी जे आहेत ते आणखी सोयाबीन घालायचे, मात्र तरी देखील हा निर्णय घेण्यात येतो.
खरं तर सोयाबीन खरेदीची मुदत संपलेली आहे. सरकारनं असला उद्योग करण्यापेक्षा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं असतं तरी चाललं असतं. आता जी काय खरेदी झाली ती शेतकऱ्यांची किती आणि व्यापाऱ्यांची किती याची आकडेवारी एकदा सरकारनं जाहीर करावी. आमचं निरीक्षण असं आहे की खरेदी केंद्रावर दहा चाकी बारा चाकी ट्रकातून सोयाबीन आलं तर ती खरेदी लगेच होते आणि ट्रॉलीतून किंवा बैलगाडीतून सोयाबीन आलं तर त्याला मात्र दोन दोन दिवस, चार चार दिवस, आठ आठ दिवस ताटकळत राहावं लागतं. हा काय प्रकार आहे? म्हणजे शेतकऱ्याचे सातबारे गोळा करायचे आणि व्यापाऱ्यांनीच सरकारला शेत सोयाबीन विकायचा हा धंदा झालेला आहे. म्हणूनच मी मगाशी म्हटलं की जी खरेदी झाली ती व्यापाऱ्यांची किती आणि शेतकऱ्यांची किती याचाही एकदा आकडा जाहीर करा. खरं तर हे उद्योग काही करायची गरज नव्हती. सरकारनं फक्त हमीभावाचा कायदा केला असता ज्याच्यासाठी गेल्या सात आठ वर्षापासून सातत्यानं आम्ही रस्त्यावर उतरतोय, आंदोलन करतोय. तो कायदा केला असता तर प्रत्येक शेतकऱ्याला हमीभावाची गॅरंटी मिळाली असती आणि त्याचा सोयाबीन हमीभावाच्या किमतीतच विकला गेला असता. आज हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये आठशे ते नऊशे रुपयाला सोयाबीन विकावा लागतो.